फ्रेंड्स, जेव्हा आपण आपल्या आई-वडिलांविषयी खूप कृतज्ञ असतो तेव्हा त्यांच्यासाठी काही करण्याची संधी सोडत नाही, मग ती त्यांच्या माघारी का असेना. माझे वडील म्हणजे ज्येष्ठ साहित्यिक कैलासवासी डॉक्टर वसंत वऱ्हाडपांडे. त्यांचा 1992 मध्ये अपघाती मृत्यू झाला आणि त्यांचं खूप सारं साहित्य अप्रकाशितच राहिलं. पण याच कृतज्ञतेच्या भावनेतून मी आणि माझी मोठी बहीण डॉक्टर अंजली कुलकर्णी आम्ही मिळून आमच्या बाबांचं साहित्य वसंत कथा या ऑडिओ यूट्यूब चॅनेलमधून शाश्वत करण्याचे प्रयत्न सुरू केले. त्यांच्या कथा, कविता, गाणी हे सगळं ऐकण्यासाठी तुम्हाला वसंत कथा हे चॅनेल सबस्क्राईब करावं लागेल. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे. पण आज मुद्दाम तुमच्यापुढे मी घेऊन येते आहे विघ्नहरा ही त्यांची एक गणेश वंदना, जी या गणपती उत्सवात तुम्हाला नक्कीच ऐकता येईल. संगीत मंदार आपटे यांचं आणि सुप्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांचा आवाज, त्याची झलक तुम्हाला ऐकता येईल. हे गाणं नवीन काहीतरी खूप वर्षांनी गणपती तुम्हाला सगळ्यांना ऐकवता येईल. त्यामुळे तुमच्या घरच्या, सोसायटीच्या आणि सार्वजनिक गणपती उत्सवात देखील सगळ्यांना ऐकवा आणि वसंत कथा हे चॅनेल देखील सबस्क्राईब करा, कारण उत्तम साहित्यासाठी तो एक खूप छान मार्ग आहे.
विघ्नहरा गजवदना विघ्नहरा गजवदना विघ्नहरा गजवदना विघ्नहरा गजवदना वंदितो तुला तव नामस्मरणी हा जीव रंगला. विघ्नहरा गजवदना वंदितो तुला तव नामस्मरणी हा जीव रंगला.
विघ्नहरा गजवदना विघ्नहरा.